आयुष्य जगताना लपंडावाचा खेळ हा चालू असतोच. कधी या खेळात सुख मिळतं तर कधी दुःख मिळतं, पण खेळ हा चालू राहतोच. पण प्रश्न फक्त हा आहे की आयुष्य आपल्याशी खेळतं का आपण आपल्या आयुष्याशी खेळतो? कित्येक वेळा माणसाला तेव्हाच डावललं जातं जेव्हा तुमच्यापेक्षा त्यांना दुसरा कुणीतरी चांगला पर्याय मिळतो तेव्हाच. कळसाने कधीही पायाच्या दगडाला कमी लेखू नये आणि पायाच्या दगडानेही कधीच कळसावर कधी जळू नये, कारण जेव्हा ते दोघेही एकत्र असतात तेव्हाच इमारत ही मजबूत राहते, नाहीतर कोलमडायला वेळ लागत नाही. आयुष्यभर साथ देणारी लोकं जोडा. तुमचा वापर करून घेणारे लोक हे तुम्हाला शोधत आपोआपच येतात, त्यांना शोधावं लागत नाही. पुढे चालताना आपल्या पाठीमागे चालणारे सर्वच लोक आपल्याला पाठिंबा देणारे नसतात, तर त्यातील काही लोक हे फक्त आपले पाय खेचण्यासाठी आपल्या पाठीमागे चालत असतात. नात्यांची गणितं जर कळली नाहीत तर मात्र आयुष्याचा हिशोब हा चुकतोच. चांगल्या परंपरा निर्माण करणे खूप कठीण आहे. त्यापेक्षा ज्या चांगल्या परंपरा चालू आहेत त्या जपण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, त्या कधीही मोडू देऊ नका. नात्यांना कधीही आपल्या खिशात ठेवू नका, तर नात्यांना आपल्या हृदयात ठेवा, कारण एक वेळ जर खिसा रिकामा झाला तर जपलेली नातीच कामी येतात. माणसाजवळ जेव्हा काहीच नसतं तेव्हा माणसाला अभाव नडतो, थोडंसं असतं तेव्हा भाव नडतो आणि बऱ्याच वेळा सर्व असूनही माणसाचा स्वभाव नडत असतो. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला तेच लोक वाईट समजतात ज्यांना आपण एकेकाळी काळ वेळ न पाहता मदत केलेली असते तेच. बुद्धिबळ खेळणारे लोक हे खरंच खूप हुशार असतात का? का हुशार असणारे लोकच बुद्धिबळ खेळतात? हा खरं तर एक खूप मोठा प्रश्नच आहे. तुलनेच्या विचित्र खेळात कधीही स्वतःला अडकवून घेऊ नका, कारण या खेळाला कधीच अंत नसतो आणि जिथून तुलनेला सुरुवात होते तिथून माणसाचा आनंद संपण्यासही सुरुवात होते. असमाधानी असलेले लोकच दुसऱ्यांच्या चांगल्या चाललेल्या आयुष्यात काड्या टाकण्याचं काम करत असतात. माणूस हा आपल्या सोयीप्रमाणे वागत असतो. जसं चहात माशी पडली तर तो चहाच फेकून दिला जातो, पण जर तुपात माशी पडली तर माशी अलगद काढून फेकून दिली जाते, तूप फेकलं जात नाही. कधीच कोणावरही जास्त अवलंबून राहू नये, कारण प्रत्येक वेळेस दुसऱ्याचा आधार घेण्याची जर माणसाला सवय लागली तर माणूस हा आधाराशिवाय स्वतः कधीच काही करू शकत नाही.